केअर टेकर भाग 68. सकाळ झालेली होती. साधारणपणे सकाळचे 11 वाजलेले होते. सिंगापूरमधल्या त्या आलिशान हॉटेलच्या शांत रूममध्ये अजूनही नितळ शांतता भरून राहिली होती. हलकीशी एसीची गार हवा आणि मोठ्या खिडकीतून आत येणारा उन्हाचा सोनेरी किरण. सगळं वातावरण एका स्वप्नासारखं वाटत होतं. आरव आणि मीरा दोघंही अजूनही झोपेत होते. रात्री उशिरा साधारण 1 वाजेपर्यंत ते जागे होते. त्यामुळे आता निवांत झोप त्यांचं शरीरही आणि मनही घेत होतं. काही वेळाने मीराला हळूहळू जाग येते. ती अजूनही अर्धवट झोपेतच असते. डोळे चोळत, आळस देत ती हलकासा हालचाल करते आणि तेव्हाच तिला जाणवतं, तिची पाठ आरवच्या छातीला टेकलेली आहे. तिचा चेहरा आणि आरवचा चेहरा एकाच दिशेला असतो. पाठीमागून आरवने तिला घट्ट मिठीत घेतलेलं असतं. त्याचा एक हात मीराच्या पोटाजवळ घट्ट गुंफलेला आणि एक पाय तिच्या पायाजवळ अलगद विसावलेला होता. तो झोपेत असूनही मीराला असं घट्ट पकडून ठेवलेला असतो, जणू ती दूर जाऊ नये असं त्याच्या मनाला वाटत असावं. मीराचं मन क्षणभर थांबतं. हृदयाच्या प्रत्येक ठोक्याशी आरवचं नाव घुमतं. तिच्या ओठांवर हलकीशी स्मित रेषा उमटते. ती हळूच त्याच्या मिठीत हलते, पण लगेच आरव झोपेतच थोडासा कुरकुरतो आणि अजून घट्ट तिला जवळ ओढतो. आरवच्या मिठीत विसावलेली मीरा हलकंसं हलते आणि त्या क्षणी तिला जाणवतं, आरवचा श्वास तिच्या मानेवर अलगद लागत होता. पण त्याचबरोबर त्याचा स्पर्शही आता अधिक स्पष्ट जाणवू लागलेला होता. ती डोळे पूर्णपणे उघडते आणि हळूहळू लक्षात येतं की रात्री कधीतरी आरवचा कमरेभोवतीचा टॉवेल हललेला होता. तो बाजूला सरकलेला होता. आता त्याच्या अंगावर फक्त एक हलकीशी शॉर्टसारखी इनरवेअर होती. त्याच्या मांड्यांचे, पायांचे उबदार स्पर्श तिच्या मांड्यांपर्यंत जाणवत होते. मीराचं अंग थोडंसं थरथरतं. ती अचानक जागीच होते. पण आरव अजूनही शांत झोपेत असतो. पूर्ण विश्वासाने, निष्पापपणे तिच्या मिठीत. ती हळूच खाली बघते. तिच्या स्वतःच्या पायावर आरवचा पाय विसावलेला असतो आणि तिला जाणवतं की रात्री झोपताना तिचा बाथरोब सरकत सरकत अगदी मांड्यांपर्यंत आलेला आहे. हे सगळं काही बघून क्षणभर मीरा गोंधळते. ती स्वतःला जपून हलवायचा प्रयत्न करते, पण आरवचा हात अजूनही तिच्या पोटाजवळ घट्ट गुंफलेला असतो.
त्या मिठीत एक नाजूक उष्णता होती, केवळ शरीराने नव्हे, मनानेही. ती त्याच्या त्या मिठीतून बाहेर पडण्यासाठी काही वेळ विचार करत राहते. मीरा हळूच आपला हात सरसावते आणि बाजूच्या टेबलवर ठेवलेला मोबाईल हातात घेते. स्क्रीनवर एक नजर टाकते. 11:15 वाजलेले होते सकाळचे. क्षणभर ती डोळे विस्फारून बघते. इतका उशीर? ती मोबाईल हळूच परत टेबलवर ठेवते आणि थोडीशी मान वळवते. तिच्या डोळ्यांसमोरचा तो दृश्य क्षणभर स्थिर होतो. आरव शांत निशब्दपणे झोपलेला. त्याच्या चेहऱ्यावर एक अलिप्त निष्पाप शांतता होती. केस किंचित कपाळावरती आलेले. त्याच्या डोळ्यांच्या खाली थोडीशी थकव्याची छाया होती, पण त्याचवेळी मनाला शांत करणारी ऊब होती. त्याला असं झोपलेलं बघून मीराच्या हृदयात नकळत मृदुता उसळते. ती हळुवारपणे हलण्याचा प्रयत्न करत बाजूला वळते आणि आता ती पूर्णपणे त्याच्याकडे तोंड करून झोपलेली असते. आता मीराचा चेहरा अगदी आरवच्या चेहऱ्याच्या जवळ होता. ते दोघं इतके जवळ असतात की तिच्या श्वासाचा स्पर्श त्याच्या गालावर जाणवतो. ती काही क्षण त्याच्याकडे पाहतच राहते. नजर त्याच्या डोळ्यांवर, त्याच्या नाकाच्या शेवटाकडे, त्याच्या ओठांवर. क्षणभर तिच्या ओठांवर लाजरी हलकीशी स्मितरेषा येते. मीरा हळूच तिचा उजवा हात वर सरकवते आणि अगदी अलगद आरवच्या छातीवर टेकवते. त्याच्या उबदार स्पर्शाने क्षणभर तिच्या बोटांमधून एक कंप हलकासा उमटतो, पण ती थांबत नाही. तिच्या अंगठ्याने ती हळूहळू आरवच्या गालावरून मागे पुढे फिरवते, जणू झोपलेल्या आरवच्या चेहऱ्यावर ती तिचं प्रेम शब्दांशिवाय उमटवत असते. आरव शांत झोपेत होता. मीरा त्याच्याकडे निरखून बघते, अगदी बारकाईने. त्याचे डोळे हलकेसे मिटलेले, पण जणू काही वेळात उघडतील अशा तयारीत. त्याचं नाक थोडंसं सरळ, जरा गोड. आणि मग तिचं लक्ष थांबतं त्याच्या ओठांवरती येऊन. ते ओठ मऊसूद, शांत, थोडेसे ओले. त्या ओठांकडे पाहता तिच्या श्वासाचा ठोका एक क्षण थांबतो. मीरा आरवच्या चेहऱ्याकडे बघतच हळूहळू तिचा चेहरा त्याच्या दिशेने झुकवते आणि ती अलगदपणे तिचे ओठ आरवच्या त्या मऊसूद ओठांवर टेकवते. त्या ओठांचा स्पर्श झाल्याक्षणी तिच्या संपूर्ण अस्तित्वात काहीतरी नवीन अनोखं उमटतं, जणू काळ थांबलेला आणि ती फक्त त्या स्पर्शात विरघळून गेलेली होती. तिला त्याच्या ओठांवरून ओठ बाजूला करावेत असं अजिबात वाटलं नव्हतं. उलट ती त्या क्षणात अधिक खोल, अधिक आपुलकीने गुंतत जात होती. पण त्या क्षणात अचानक एक घट्ट ओढ जाणवते आरवच्या हाताची. आरव जागा झालेला असतो आणि तो अधिकच तीव्रतेने तिच्या कमरेभोवतीचे आपले हात घट्ट करतो. मीराला आपल्या अंगावर ओढत घेतो आणि त्या अचानक जवळीकसह तो त्या गोड आणि ओढीच्या किसमध्ये आपली भावना परत गुंतवतो. अजून खोल, अजून जिवंत. तो किस आता एकतर्फी राहिलेला नव्हता. आरवचं हृदय त्याच्या स्पर्शातून, ओठातून व्यक्त होतं.
मीरा डोळे मोठे करून आश्चर्य आणि लाज मिश्रित भावनेने त्याच्याकडे पाहते. आरव अजूनही डोळे मिटूनच होता. तो निवांतपणे, शांतपणे मीराच्या ओठांवर ओठ टेकून तो किस करत होता. जणू हा क्षणच कधीही संपू नये असं त्याच्या मनाला वाटत होतं. मीरा त्या स्पर्शात पूर्णपणे विरघळून जाते. तिला पण हेच हवं होतं. तीही काही क्षण त्याला साथ देते, त्याच्या जवळकीला प्रतिसाद देते. कोणतीच घाई नव्हती, फक्त एक श्वास, एक मिठी, एक किस आणि दोघांची धडधड समान होती. काही वेळाने आरव हलकासा मागे सरकतो. त्याचे डोळे आता उघडलेले असतात आणि त्या डोळ्यात फक्त एकच भावना असते, ते म्हणजे प्रेम. तो तिच्या चेहऱ्याकडे बघतो, हसतो. मीरा त्याच्याकडे थोडं चिडचिड चेहरा करत बघते आणि खोटं खोटं रागवत म्हणते, हे काय होतं मिस्टर आरव राजाध्यक्ष? आरव हसतो. त्या गोड रागावलेल्या चेहऱ्याकडे बघून अजूनच खुश होतो. तो थोडं झुकतो, तिच्या कपाळावरती एक हलकासा किस घेतो आणि म्हणतो, तेच जे तुला देखील हवं होतं. आरवचे बोलणे ऐकून मीरा आता पूर्ण लाजते. उशीने थोडं त्यांचं तोंड लपवायचा प्रयत्न करते. आणि काय होतं म्हणजे काय, मॉर्निंगची एक गोड सुरुवात होती. आरवचे बोलणे ऐकून मीरा थोडीशी भुवया उडवत खोटं खोटं रागवत बोलते, मॉर्निंगची एक गोड सुरुवात होती, ही अशी सुरुवात करतात का? तेवढ्यात आरव थोडंसं खट्याळ हसत तिच्या कमरेवरचा हात अजून घट्ट पकडतो आणि तिला स्वतःकडे आणखीन जवळ खेचून घेतो. मिसेस मीरा आरव राजाध्यक्ष, सुरुवात तुम्ही केली, मग शेवट आम्हीच करणार ना? त्याचं हे बोलणं ऐकून मीरा पूर्णच गोंधळते. चेहऱ्यावर हसू लपवण्याचा निष्फळ प्रयत्न करते आणि शेवटी उशीवर तोंड लपवतच म्हणते, तुम्ही पण ना आरव, शांतपणे तुमच्या चेहऱ्याकडे मला बघूसुद्धा देत नाही, लगेच जागे होता. आरव हसतच म्हणतो, अगो बाई माझी, माझ्याकडे बघायचं होतं का? मग हे काय, मी तुझ्या समोरच आहे की, बघ ना माझ्याकडे. मीरा आता पूर्ण लाजते. ओठातच हास्य दाबून नजरेला थोडंसं खाली करते आणि हळू आवाजात बोलते, असं नाही हो, असं नाही बघू वाटत, पण तुम्ही झोपलेले असताना तेव्हा जास्त बघू वाटतं, कारण मग तुमच्याकडे बघायला नजरेला नजर द्यायला लाज वाटते ना. मीराचं बोलणं ऐकून तो गालातल्या गालात हसतच बोलतो, अच्छा असं आहे का, ठीक आहे, मग उद्यापासून ना मी थोडा लेट उठतो, तू माझ्याकडे शांतपणे बघत बस, हवं असेल तर तू माझ्यासोबत अगदी काहीही करू शकतेस, मी काहीच बोलणार नाही बरं का. किस करू शकतेस, अजून पुढे तुला जे जे हवं असेल ते तू करू शकतेस, आणि तुझं झालं की मग तू मला सांग, मग मी उठेन. त्याच्या या बिनधास्त खट्याळ बोलण्याने मीरा क्षणभर तोंड विस्फारून त्याच्याकडे बघते. मग लाजून गालांवर थाप मारावी तसं त्याचा गाल हलकासा मारते आणि रागाने पण हसत म्हणते, तुम्ही पण ना जावा आता, काहीतरीच बोलता, मला भूक लागलेली आहे, उठा आता, फ्रेश व्हायचं आहे. मीरा बोलता बोलता उशी घेत उगाच रागाच्या आविर्भावात बाजूला होऊ लागते. तेवढ्यात आरव हसतच तिचा हात घट्ट पकडतो आणि एका झटक्यात तिला पुन्हा आपल्या कुशीत ओढतो. त्याच्या आवाजात आता खोडकरपणा मिसळलेला असतो.
हो हो, फ्रेश व्हायचं आहे ना, म्हणून तर म्हणतोय एकटी जाऊ नकोस, चल जाऊया दोघे एकत्रच. आरवचं बोलणे ऐकून मीरा गोंधळते. काय एकटी कुठे जात आहेस म्हणजे? तेच आरव मिश्किलपणे डोळा मारत म्हणतो, अगं तूच तर म्हणालीस ना फ्रेश व्हायचं आहे, म्हणजे दोघं फ्रेश व्हायचं ना, मग का तू एकटी जात आहेस? आरवचे बोलणे ऐकून मीरा थोड्याशा उडालेल्या नजरेने त्याच्याकडे पाहते. तेच तो हसत पुढे बोलतो, अगं हॉटेलमधलं पाणी वाचवूया ना, तुला माहिती आहे का एक म्हण आहे, पाणी वाचवा पाणी जिरवा. आपण पर्यावरणाला मदत केली पाहिजे ना. आता हेच बघ ना, एक शॉवर दोघांना वाचला ना अर्धा टँक. मीरा आता पूर्ण गोंधळून जाते. दोन्ही हातांनी त्याचा चेहरा हलकेच ढकलत हसत म्हणते, तुम्ही अगदी इम्पॉसिबल आहात, गप्प बसा, उगीच काही फालतू बोलू नका बरं का. तुम्हाला ना काहीही सुचतं, नको तिथे तुम्ही रोमांसच शोधत असता. आरव त्या बोलण्यावर खळखळून हसतो आणि थोड्या ओठांचा कोपरा उचकटून मिश्किलपणे म्हणतो, आता एवढी गोड होणारी बायको असेल तर सगळ्याच गोष्टींमध्ये मला रोमांस सुचणारच ना, आणि मला त्रास सिंगापूरमधलं ना पाणी आज वाचवायचंच आहे बघ, त्यामुळे मी पर्यावरणाला साथ देणार आहे. हे बोलतच कोणताही इशारा न देता आरव हसतच अचानक मीराला उचलतो. मीरा आश्चर्यचकित होऊन डोळे मोठे करते आणि त्याच्याकडे एकदम बघतच राहते. आ आरव काय करताय, सोडा ना मला खाली. मीरा आरवकडे बघून बोलते, पण आरव हसतच अजिबात ऐकायच्या मूडमध्ये नसतो आणि काहीही न बोलता मीराला हळूच उचलून बाथरूमपर्यंतच्या दारापर्यंत घेऊन जातो. ती मध्येच थोडीशी चिवचिव करते, पण आरव फक्त खोडकर हसू देत तिचा हात धरून बाथरूममध्ये नेतो. तो तिला शॉवरखाली पोहोचवतो आणि एकदम दरवाजा बंद करत पटकन शॉवर ऑन करतो. थंडसर पाण्याच्या धारा अंगावर पडतात. मीरा पटकन पाण्याच्या थंड स्पर्शाने थोडीशी हलते आणि मग क्षणभर थांबून आरवकडे एकटक बघतच त्याच्या अगदी जवळ येते. मग शांतपणे हळूच त्याच्या कुशीमध्ये शिरते. तिच्या मिठीचा तो ओलसर स्पर्श आरवलासुद्धा क्षणभर स्तब्ध करतो, पण तोही शॉवरखाली तिच्याबरोबर उभा राहतो आणि खोडकरपणे बोलतो, हां आता कसं अगदी पाणी वाचण्यासाठी आपण पर्यावरणाची हेल्प करतोय ना. मी काय म्हणतोय मीरा, मुंबईमध्ये सुद्धा आपण असंच करूया का? रोज असं शॉवर शेअर केला की पाणी वाचेल ना, आणि माझंही मनही भरून येईल. आरवचं हे खट्याळ बोलणं ऐकून मीरा आता पूर्णच गोंधळलेली होती आणि पाण्याने ओलीचिंब भिजलेली होती. आरवचा तो बोलका चेहरा आणि त्या थोड्या लाजवट नजरेने अजूनहीच ती पिळवटलेली होती. ती त्याच्याकडे पाण्यातून नजरेत नजर घालत थोडं रागवून पण हसत म्हणते, गप्प बसा ना, तुम्ही बाहेर जावा आता, मला खरंच फ्रेश व्हायचं आहे.
मीराचं रागवलेलं पण गोंधळलेलं बोलणं ऐकून आरव हलकंसं हसतो. तो तिच्याकडे पाहतो आणि न बोलता तिच्या कमरेभोवती आपले दोन्ही हात घट्ट अडकवतो. तिला थोडं जवळ ओढत शॉवरच्या पाण्यातही तो तिच्या डोळ्यात शांतपणे बघत म्हणतो, असं कसं मी आता बाहेर जाऊ? समोर इतकी सुंदर अपॉर्च्युनिटी आहे, मग ही अपॉर्च्युनिटी मी घालवायची का? अजिबात नाही बरं का. त्या अपॉर्च्युनिटीचं मला सोनं करावं लागेल. तो तिच्या ओझ्या गालांवर हात ठेवतो, तिचा चेहरा अलगद आपल्या बोटात अलगद पकडतो आणि त्या धबधब्यासारख्या पाण्याखाली शांतपणे तिच्या ओठांवरती ओठ टेकवतो. दोघंही चिंब भिजलेले. मीरा ओथंबलेली, भिजलेल्या केसांनी ओढलेली, तिच्या गालावरून पाण्याचे थेंब सरकत होते. आणि आरव अंगावर फक्त पॅन्ट, बाकी सगळं पाण्याने झाकलेलं. त्या क्षणी त्यांच्यात कोणताही संवाद नव्हता, फक्त श्वास, स्पर्श आणि एक हळूवार किस. त्या शॉवरखाली उभं राहून भिजलेल्या मिठीत ते फक्त एकमेकांमध्ये विरघळून गेलेले होते. मीरासुद्धा थंडी कमी करण्यासाठी त्याच्या स्पर्शामध्ये हरवून जात होती. तीसुद्धा त्याला किस आवेगाने करत होती. आरव तिला किस करतच तिच्या दोन्ही गालांवरचा हात बाजूला करतो आणि हळूहळू हात खाली घेऊन तिने पुढे जी काही बाथरोबला नॉट घट्ट बांधलेली होती ती अलगदपणे सोडतो. त्यामुळे तिचा बाथरोब आता सैल झालेला होता. आरव तसाच त्याचा हात तिच्या खांद्यावरती घेऊन येतो आणि तिचा बाथरोब खांद्यांवरून खाली सरकवू लागतो. तिचा बाथरोब आता खाली पडलेला होता. शॉवरखाली दोघंही न बोलता एकमेकांच्या स्पर्शात हरवलेले. आरवचे ओठ तिच्या ओठांवरून हळूहळू गालावर, मानेवर सरकत होते. त्या स्पर्शात एक ऊब होती, जणू त्या थंड पाण्याच्या धारांना विसरायला लावणारी अशी ऊब. मीरासुद्धा त्याच्या मिठीत अगदी घट्ट शिरलेली होती. तिने त्याच्या कमरेभोवती आपले दोन्ही हात घट्टपणे अडकवलेले होते. जणू तो क्षण थांबावा, जपून ठेवावा आणि त्या मिठीतच हरवून जावं असं तिला वाटत होतं. तिला थोडंसं लाजून त्याच्यापासून बाजूला व्हायचं होतं, पण त्या थंडगार शॉवरच्या धाराने आणि आरवच्या त्या उबदार मिठीने तिला त्याच्यातच राहावं, त्याच्या त्या शांत पण खोल स्पर्शात विरघळून जावं असं वाटत होतं. आरव तसा तिच्या खांद्यांवरती ओठ ठेवत हळूहळू खाली झुकतो आणि हळूवारपणे तिच्या कमरेला तसाच घट्ट पकडून तिच्या उरोजांवरती ओठ टेकवतो. त्याने तिच्या दोन्ही उरोजांवरती ओठ ठेवून ते चोखायला सुरुवात केलेलं होतं. आता मीराचे हात आरवच्या केसांवरती फिरत होते. मीरा बाथरूमच्या एका बाजूला टेकून घट्ट पाठीमागे उभी होती आणि आरव थोडासा झुकून तिच्या उरोजांवरती तोंड ठेवून ते चोखत होता. हळूहळू हळू तो नंतर खाली येतो. तो तिच्या पोटावरती तिच्या बेंबीजवळ हळूवारपणे ओठ टेकवतो. मीरा मात्र त्याच्यामध्ये हरवून जात होती. तिच्या तोंडातून उसासे बाहेर पडत होते. काही वेळाने आरव हळूहळू वर येतो. त्याचे हात अलगद मीराच्या ओंजळीप्रमाणे चेहऱ्यावरती येतात. त्या शॉवरच्या धारांखाली तो तिच्या डोळ्यामध्ये पाहतच म्हणतो, आजच्यासाठी मीरा एवढा रोमांस पुरेसा वाटतोय मला, कारण काही रोमांस लग्नानंतर सुद्धा करून घ्यायचा आहे ना. आरवच्या त्या प्रेमळ खट्याळ बोलण्यावर मीरा लाजून हलकंसं नजर पटकन तिची खाली झुकवते. ती त्याच्याकडे बघत शांतपणे नजर फिरवते. तेवढ्यात आरव म्हणतो आणि हसतो आणि हलक्या आवाजात कुजबुजतो, डोंट वरी, आता काही त्रास देणार नाही. अंघोळ कर, फ्रेश हो, मी बाहेर आहे. तो बाजूचा टॉवेल उचलतो, एक डोळा मारून तिला मिश्किलपणे पाहतो आणि बाथरूममधून बाहेर जातो. दरवाजा बंद होताच मीरा पटकन दरवाजा लॉक करते. जणू त्याचं परत येणंही शक्य आहे अशी गोडशी भीती तिच्या मनात असते. ती थोडी वेळ थांबून स्वतःला आरशात पाहते. गालावर पाण्याचे थेंब आणि नजरेत अजूनही लाजरे क्षण होते. मग तिने डोळे मिटले आणि हलक्या हसण्यात ती परत शॉवरखाली उभी राहते. पाण्याच्या थेंबांमध्ये मिसळलेला तिचा श्वास अजूनही आरवच्या आठवणीने उबदार होता. काही वेळाने मीरा बाथरूममधून निवांत चालत बाहेर येते. तिचे केस अजूनही थोडे ओले, पाण्याचे थेंब तिच्या गालावर ओघळत असतात. बाथरोब नीट गुंडाळलेला, पण तरीही तिचं सौंदर्य आणि सोज्वळता झाकली जात नव्हती. आरव समोर उभा होता, कोणाशी तरी महत्त्वाच्या कॉलवरती बोलताना. मीरा शांतपणे मागून त्याच्याजवळ जाते आणि अचानक पाठीमागून त्याला मिठीत घेते. तिचे दोन्ही हात त्याच्या छातीवरून अडकवलेले. तिने आपला चेहरा आरवच्या पाठीवरती टेकवलेला होता, जणू ती त्याच्या हृदयाच्या ठोक्यांशी जुळवून घ्यायला आलेली होती. आरव तिच्या त्या अचानक स्पर्शाने हलकंसं हसतो आणि कॉलवर बोलतानाही आपले दोन्ही हात तिच्या हातांवर अलगद ठेवतो. त्याचं लक्ष कॉलमध्ये होतं, पण मन मात्र तिच्या मिठीत हरवलेलं होतं. काही क्षणांनी कॉल संपवून आरव वळतो. तो जणू त्या मिठीतून बाहेर यायलाच नकोसा वाटतो, पण तरीही हळुवारपणे वळून तो तिच्याकडे बघतो आणि त्याच्या डोळ्यांपुढे उभी होती ती म्हणजे आपली मीरा. तिचे भिजलेले केस खांद्यांवरती टेकलेले होते. चेहऱ्यावर शांत पण खोल प्रेम. बाथरूममध्ये अधिकच सुंदर, अगदी स्वप्नासारखी ती वाटत होती. मीरा त्याच्या मिठीतून अजून बाहेर आलेलीच नव्हती. आरव हळूच तिच्या ओल्या केसांमधून प्रेमाने हात फिरवत म्हणतो, मला असं वाटतंय माझ्या होणाऱ्या बायकोला आज खूपच रोमॅन्टिक मूड आहे. तो खोडकर हसतो. मीरा लगेच त्याच्या छातीवर हलकासा धपाटा मारते आणि थोडंसं गालातले हसत म्हणते, आरव, तुम्हाला प्रत्येक वेळी रोमांसच का सुचतो? मी तुमच्याजवळ फक्त मिठी मारली तर लगेच काही बाई बोलता. आरव त्याचं गोड हसण्यात बोलतो, ये ना गं, मी कुठे नाही बोललो काही. उलट मला छान वाटतं तू स्वतःहून जवळ आलीस की. नाही तर आधी तर अगदी माझ्याजवळ यायला तू खूप घाबरायचीस. आरवचे बोलणे ऐकून मीरा थोडं लाजते, थोडं मिश्किलपणे नजर टाळते आणि मग हळूच परत आरवला मिठी मारते. आरव हसत तिला अजून घट्ट जवळ घेतो आणि तिच्या ओल्या केसांवरून हलक्याने हात फिरवतो. क्षणभर तिने डोळे मिटलेले असतात, जणू त्या स्पर्शात निवांतपणा शोधत असते.
तेच आरव थोड्या वेळाने बोलतो, बरं चल, आता मी आपल्या दोघांसाठीही काहीतरी छान ब्रेकफास्ट मागवतो आणि ब्रेकफास्ट येईपर्यंत मी पटकन फ्रेश होतो. चालेल, पण ब्रेकफास्टमध्ये काहीतरी स्वीट हवं हां, तुमच्यासारखं. मीरा गालात हसत बोलते. आरव तिच्या बोलण्यावर हसत मोबाईलमध्ये काहीतरी टाईप करतो, ऑर्डर देतो आणि म्हणतो, डन, आपल्या ब्रेकफास्टची ऑर्डर झाली आहे, आता मी आलोच. तो बाथरूममध्ये जातो आणि मीरा दरवाजाकडे पाहत अजूनही त्या मिठीच्या आठवणीत गालात हसत उभी राहते. काही वेळाने बाथरूमचा दरवाजा उघडतो. आरव अंघोळ करून बाहेर आलेला होता. पांढरा शुभ्र टी शर्ट, खाली कम्फर्टेबल ट्रॅक पॅन्ट्स, केसांमधून अजूनही थोडंसं पाणी टपकत होतं आणि त्याच्या हातामध्ये टॉवेल होता. तो त्याच्या हातामधला टॉवेल बाजूच्या टेबलावरती टाकतो आणि मीराच्या नजरेला नजर देतो. इकडे ब्रेकफास्ट टेबलवर सगळं काही तयार झालेलं होतं. मीराने आधीच ऑर्डर उघडून सर्व काही आधी लावलेलं असतं, पण तिच्या नजरा मात्र फक्त आरवच्या वाटेकडेच लागलेल्या होत्या. त्याला आलेलं बघून तिने पटकन प्लेट्स तयार केलेल्या होत्या. आरव जवळ येतो आणि काहीही न बोलता हळूच तिच्या गालावर एक ओठ टेकवतो. मीरा थोडीशी चकित, थोडीशी लाजलेली त्याच्याकडे नजर वळवते आणि मिश्किल हसून म्हणते, प्रत्येक वेळी काहीतरी करामती करायच्याच असतात का तुम्हाला? आरव थोडासा झुकतो आणि हसत म्हणतो, हो ना, तुझ्याशिवाय करमतच नाही गं, आणि तू समोर असलीस की मग काहीतरी केल्याशिवाय राहवतच नाही. मीरा गालातच हसते. त्याचं बोलणं ऐकून ती थोडीशी लाजते. मग ती त्याच्यासमोर ब्रेकफास्टची प्लेट ठेवते आणि म्हणते, घ्या, खाऊन घ्या, छावून टाकलं तुम्ही मला सकाळपासून, आता तरी शांत बसा थोडा वेळ. आरव प्लेट घेता घेता पुन्हा तिच्याकडे बघतो आणि हसतच म्हणतो, खाण्यापेक्षा तू जास्त टेस्टी वाटतेस, पण ठीक आहे, यावेळी तुझ्यासाठी शांत बसतो थोडा वेळ. आरवचं बोलणं ऐकून मीरा हसते. दोघे शांतपणे त्यांचा ब्रेकफास्ट करू लागतात. सगळं काही अगदी नॉर्मल आणि सुखद वाटत होतं. ब्रेकफास्ट करता करता आरवच्या मोबाईलवर एकामागून एक नोटिफिकेशन्स यायला सुरुवात झालेली होती. टिंग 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 सारखं प्रत्येक सेकंदाला हे सुरू होतं. आरव थोडा दचकतो, मोबाईल उचलतो आणि काही क्षण स्थिर होऊन मेसेज वाचतो. मीराच्या हातात चमचा असतो, पण तिचं लक्ष आरवच्या चेहऱ्यावर. आरवच्या चेहऱ्यावर हलकासा बदल जाणवतो. हसणं जणू जरा थांबतं, डोळे थोडे गंभीर होतात आणि त्याच्या बोटांनी मोबाईलवर टायपिंग सुरू होतं. तो काहीतरी रिप्लाय करतो आणि मग शांतपणे मोबाईल टेबलवर ठेवतो. पुन्हा ब्रेकफास्ट सुरू करतो. पण आता आरव शांत होता, खूप शांत. मीराला स्पष्ट जाणवतं काहीतरी चालू आहे, काहीतरी त्याच्या मनात आहे. ती बोलत नाही, फक्त त्याच्याकडे ती पाहतच राहते, गप्प आणि अगदी शांत. त्या दोघांचाही ब्रेकफास्ट संपतो आणि थोड्या वेळाने वेटर येऊन सगळी काही साफसफाई करून परत बाहेर निघून जातो.
तेच इकडे आरव बेडवर बसून मोबाईलमध्ये काहीतरी पाहत होता. चेहऱ्यावर अजूनही तीच शांतता, जणू विचारांचं ओझं घेऊन तो खूप आतमध्ये काहीतरी झिजवत असतो. आरवला मीरा बघत होती. मीरा हे सगळं काही गप्प बसून पाहत असते आणि शेवटी ती हळूच त्याच्या शेजारी येऊन बेडवरती बसते. आरव, मीरा हळूवारपणे बोलते. आरव एकदम भानावरती येतो. बोल ना मीरा, काय झालं? ब्रेकफास्ट करताना अचानक मोबाईल पाहून तुम्ही इतके शांत का झालात? काही प्रॉब्लेम आहे का? आरव तिच्याकडे पाहतो. नाही मीरा, प्रॉब्लेम असं ना काही नाही, पण म्हणजे कसं बोलू तुला, सॉरी मीरा. मीरा त्याच्या डोळ्यात पाहत म्हणते, आरव काय झालं ते स्पष्ट सांगा ना, आणि सॉरी कशाला? आरव एक सुस्कारा टाकतो. मीरा, मगाशी तू अंघोळ करून बाहेर आलीस तेव्हा मी कॉलवरती होतो ना, तो कॉल एक महत्त्वाच्या क्लायंटचा होता. एक मोठा प्रोजेक्ट मिळणार आहे आपल्याला आणि त्या संदर्भात एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे आणि ती मीटिंग मुंबईमध्ये असणार आहे आणि तीसुद्धा अगदी परवा दिवशीच. मी मीटिंग पुढे ढकलायचा प्रयत्न केला, पण क्लायंटसुद्धा त्यानंतर देशाबाहेर जाणार आहेत. मी खूप ट्राय केलं की मी इथून ऑनलाईन ती मीटिंग अटेंड करू शकेल का, पण काहीही पर्याय नाही. त्यांना माझं तिथं असणं गरजेचंच आहे. मीरा सॉरी, आपल्याला कदाचित उद्याच मुंबईला निघावं लागेल. मीरा काही क्षण काहीच बोलत नाही. आरव हळूच तिच्या डोळ्यात बघतो. मीरा, मी खरंच मनापासून आठवड्याची सुट्टी काढली होती, तुला इथं खास घेऊन आलो होतो, अगदी काम न करता फक्त तुझ्यासोबत राहण्यासाठी. पण आता हे सगळं तुला वाईट वाटत असेल ना? आरवचं बोलणं ऐकून मीरा शांतपणे पुढे सरकते. हळूच त्याचा हात हातामध्ये घेते, त्याच्याकडे एक प्रेमळ नजर टाकते आणि हळू आवाजात बोलते, कारण फक्त इतकंच आहे ना, मग एवढं टेन्शन घेण्यासारखं काय आहे आरव? तुमचा चेहरा बघून मला वाटलं काहीतरी मोठं कामाचं प्रेशर आहे की काय, आणि इथे तुम्ही फक्त लहानशा गोष्टीसाठी एवढं टेन्शन घेऊन बसलेला आहात. आरव तिच्याकडे शांतपणे बघतो. त्याचं अपराधी मन अजूनही डोळ्यातून दिसत होतं. मीरा, मी तुला फिरवायला इथे घेऊन आलो होतो ना गं, आपण अजूनही प्रॉपरली फिरलोसुद्धा नाही ना, आणि आता लगेच आपल्याला उद्या परत जावं लागणार आहे. मला वाटलं हे सगळं काही ऐकून तुला वाईट वाटेल. यावेळी जेव्हा मी तुला इथे घेऊन आलो तेव्हाच बरोबर असा प्रॉब्लेम झाला, म्हणून मीरा खरंच सॉरी. मीरा त्याचं पूर्ण बोलणं ऐकते, हळूच त्याचा हात थोपटते आणि नजरेला नजर देऊन स्पष्टपणे बोलते, आरव, तुम्ही समजता तसं काही नाही आहे. माझ्यासाठी फिरणं कधीच महत्त्वाचं नव्हतं. माझ्यासाठी महत्त्वाचं आहे तुम्ही, तुमचं प्रेम, तुमची साथ, तुमचं माझ्यासोबत असणं. तुम्ही जिथे असाल तिथंच माझं जग आहे. तुम्ही इतक्या मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळता, प्रत्येक निर्णयामध्ये देशविदेशचा विचार करावा लागतो, मग अशा वेळी काही अचानक गोष्टी येणारच ना, आणि तुम्ही इतकं ट्राय केलं तरी तुम्हाला ते शक्य नव्हतं ना.
ती थोडं हसते आणि मग पुढे म्हणते, त्यामुळे मी म्हणते शक्य असेल तर आपण आजच निघूया, म्हणजे उद्या तुम्हाला आरामसुद्धा होईल आणि मीटिंगची तयारीसुद्धा तुम्हाला करता येईल. आरव, माझ्या आनंदासाठी तुम्ही एवढं सगळं काही करता, मग तुमचं काम माझ्यासाठी महत्त्वाचं नाही का? आणि तसंही आपण 4 सुंदर दिवस इथे एकत्र घालवलेच आहेत ना, ते पुरेसे आहेत माझ्या आठवणीसाठी. पुन्हा केव्हा तरी येऊ ना आपण इथे, तेव्हा अजून वेळ काढूया. आरव, मला खरंच वाईट नाही वाटत, कारण घरी गेल्यानंतरसुद्धा मी तुमच्यासोबत असणार आहे. असं थोडीच आहे की आपण वेगवेगळे राहणार आहोत, नाही ना? मग का वाईट वाटावं? फिरायला गेलं नाही म्हणून काय झालं? माझ्यासाठी फिरणं महत्त्वाचं नाही, तुमचं माझ्यासोबत असणं हे महत्त्वाचं आहे. ती त्याच्याकडे बघत थोडी शरारती शैलीत हसते आणि त्याच्याच आवाजात थोडी नक्कल करत बोलते. आणि माझा होणारा नवरा म्हणजे मिस्टर आरव राज्याध्यक्ष कामाच्या बाबतीत किती पॉझिटिव्ह आहे ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना? टाईम फॉलो करणं, मीटिंगला लेट न जाणं, सगळं काही त्यांना अगदी वेळेवरती हवं असतं. मीराचं बोलणं ऐकून आरव तिची ती लाडीक नक्कल ऐकून हलकासा हसतो. तो जवळ सरकतो आणि तिच्या कपाळावरती ओठ टेकवतो. मीरा, उद्या जायचं आहे हे खरं आहे, पण मग आज तरी आपण सिंगापूर फिरून घेऊया का? जेवढं शक्य होईल तेवढं मी तुला सगळं काही दाखवेन ना. स्पेशल पॉईंट्स आहेत ना इथले, ते सगळं काही मी तुला दाखवेन. बघूया आजच्या दिवशी काय काय होतं. आरवचे बोलणे ऐकून मीरा त्याच्याकडे बघत हसते आणि थोडं गंभीरपणे बोलते, आरव, मी काय म्हणते, आज जर शक्य असेल तर आजच तिकीट बुक करा ना, म्हणजे उद्या नाही आज निघता येईल. तुम्हाला आराम मिळायला हवा ना. तेच आरव तिला समजवतो. Don't worry Meera, आराम मला नक्की मिळेल, पण आजचा वेळ आपण वाया घालवायचा नाही. आपण जास्त फिरलो नाही इथे, म्हणून आजचा दिवस मी फक्त आणि फक्त तुझ्यासाठी ठेवणार आहे. चल आता पटकन आवर, मी स्पेशल सिंगापूर दाखवतो तुला. तेच आरव हलकंसं हसत परत मीराकडे बघतो आणि बोलतो, मीरा, खरं सांगू का, तुझ्यासारखी एखादी दुसरी मुलगी मला भेटली असती ना तर कधीच माझ्यावरती ती रागावली असती. ती म्हणाली असती, आरव, तुम्ही फक्त काम आणि कामच करत असता, कधी तुम्ही मला वेळ तरी देता का? सिंगापूर फिरायला आलो आणि तुम्ही इथे मीटिंग अटेंड करताय. आरवच्या बोलण्यात एक हसू असतं, पण इकडे मात्र मीरा चेहऱ्यावरती गंभीरतेने एक वेगळी छटा घेऊन त्याच्याकडे रोखून बघत असते. मीराला असं रागाने बघताना बघून आरव प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघतो. तो थोडा गोंधळतो आणि बोलतो, काय झालं, अशी का म्हैशीसारखी नजर लावून बघत आहेस?
मीरा त्याच्याकडे अजून रागाने बघते आणि बोलते, माझ्या जागी दुसरी एखादी मुलगी असती म्हणजे तुम्ही दुसऱ्या कोणाशी लग्न करणार होता का? तुम्हाला दुसरी कोणती मुलगी आवडते का? माझा विचार मग तुम्ही केला नसता का? मीराचं बोलणं ऐकून आरव पूर्णपणे गडबडतो, डोळे मोठे होतात. नाही का माझी लाडूबाई, मी फक्त मस्करी केली होती. काय डायरेक्ट दुसऱ्या मुलीला प्रपोज केलं का मी? फक्त एक कम्पॅरिझन केलं, तेवढ्या तू इतकी रिॲक्ट करतेस? मीराचा चेहरा अजूनही रुसलेलाच होता. कम्पॅरिझनसुद्धा मला नको आहे. मी दुसऱ्या मुलीबरोबर तुमचं नाव अजिबात ऐकू शकत नाही. समजलं ना मिस्टर आरव राज्याध्यक्ष? आरव दोन्ही हात वर करतो आणि बोलतो, हो हो समजलं, अगदी स्पष्ट. इथून पुढे नाही बोलणार काही, ना कम्पॅरिझन ना दुसरी मुलगी, फक्त माझी मीरा आणि मी. तो हसतो आणि तिचा हात हातात घेत हलकंसं बोलतो, चल आता सिंगापूर फिरूया ना, फक्त तू आणि मी. गाईस, उद्या आपले आरव आणि मीरा दोघंही परत मुंबईला जाणार आहेत, म्हणजे सिंगापूरचा शेवटचा दिवस. म्हणूनच मी विचार करते तो शेवटचा दिवस अगदी खास आणि स्पेशल बनवायचा आणि कदाचित रोमॅन्टिकसुद्धा असावा. तुम्ही जशी वाट बघत आहात तसाच एखादी हृदयस्पर्श आणि जवळीक वाढवणारा. म्हणूनच आजचा भाग मी थोडक्यातच संपवला आहे, कारण त्यांचा शेवटचा सिंगापूरमधला दिवस मी खूप स्पेशल आणि सिनेमॅटिक दाखवणार आहे. तयार आहात का मग त्या डेटसाठी, त्या स्पेशल पलांसाठी? तर मग पटकन कमेंट्स करून सांगा तुम्हाला तो दिवस कसा पाहायला आवडेल. आणि हो, उद्याचा पाठ उद्या रात्री 9 वाजता येईल, मग नोटिफिकेशन ऑन ठेवा. भेटूया केअर टेकर पार्ट 70मध्ये. आजचा भाग कसा वाटला हे सुद्धा मला भरभरून कमेंट्स करून सांगा. तुमचा एक एक शब्द आम्हाला पुढचा लिहायला अजून जास्त बळ देत असतो. बाकी गायज, आजच्या भागाला खूप लेट झाला त्यासाठी खरंच सॉरी, कारण कालचा पार्ट आणि आजचा पार्ट दोन्ही मला आज लिहायचं होतं, त्यामुळे थोडं टाईम मॅच नाही झालं. पण तुम्ही खूप समजून घेता त्यासाठी खरंच खूप thank you so much. Good night, sweet dreams, take care.